A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. जिल्हा रुग्णालयात स्वाक्षरी मोहीम व विविध कार्यक्रमाचे आयोजन. जागतिक आरोग्य संघटनेकडून 31 मे जागतिक तंबाखू नकार दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्ताने जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नितीन तडस यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रम अंतर्गत जिल्हा तंबाखू नियंत्रण कक्ष व मराठवाडा ग्रामीण विकास संस्था छत्रपती संभाजीनगरतर्फे संपूर्ण महिनाभर विविध कार्यशाळा, विविध स्पर्धा आदी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत आहे. 28 मे रोजी विविध तंबाखू विरोधी पोस्टर स्पर्धा, निबंध स्पर्धा, स्वाक्षरी मोहीम घेण्यात आल्या व विजेत्या विद्यार्थ्यांना अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दीपक मोरे यांच्या हस्ते बक्षिसे वितरण करण्यात आले. या स्पर्धांच्या माध्यमातून जनतेमध्ये जनजागृती करण्यात आली आणि जिल्हा रुग्णालयातून तंबाखूविरोधी घोषणा देण्यात आल्या. त्यानंतर स्वाक्षरी मोहीम राबविण्यात आली. यामध्ये अनेक अधिकारी, कर्मचारी आणि रुग्ण व रुग्णांचे नातेवाईक यांनी स्वाक्षऱ्या करून तंबाखूच्या व्यसनापासून दूर राहण्याचा संकल्प केला. तसेच त्यानंतर उपस्थितांना तंबाखूविरोधी शपथ देण्यात आली. ह्या कार्यक्रमास अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक doctor Deepak More, doctor Madhavi Ghatte, doctor Raju Narwade, doctor Mayur Pathak, Kavita Bhalerao, Varsha Shelke, Kuldeep Kamble, Kuldeep Kelkar, Anand Salve, Mangesh Gaikwad, Prashant Giri, Archana Pawar Yegade, Arbaaz Khan, Ankush Jagtap तसेच शासकीय नर्सिंग स्कूलच्या विद्यार्थिनी उपलब्ध होत्या. A7 न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.